नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सरकारच्या बहुतांश योजनांचा लाभ महाडीबीटीच्या माध्यमातून दिला जातो. त्यासाठी शेतकऱ्यांना, नागरिकांना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याचं वारंवार आवाहन राज्य सरकारकडून करण्यात येतं. पण सरकारच्या विविध योजनांसाठी एकच सर्व्हर दिलेलं आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणातील भारामुळं सध्या ही यंत्रणा व्यवस्थित कामच करत नसल्याची स्थिती आहे. सर्व योजनांसाठी एकच सर्व्हर वापरण्यात येत असल्यानं ही परिस्थिती निर्माण झाल्याचं कारण पुढे केलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांना फवारणी पंपासाठी महाडीबीटीवर अर्ज करण्यास सांगितलं जात आहे. या पंपांचा लाभ मिळावा यासाठी शेतकरी वारंवार अर्ज भरण्याचा प्रयत्न करतायत, पण सातत्यानं हे सर्व्हर कासव गतीनं काम करत असल्यानं अर्ज दाखल केला जात नाही आहे. 8 दिवस झाले प्रयत्न चालू आहेत, पण अद्यापही ई पीक पाहणी पूर्ण होत नाही असा संदेश येतोय. मला वाटतं महसूल विभागानं शेतकऱ्यांना फक्त 2 गटाने GPS टॅगिंगचे फोटो काढायला लावून ते कृषी सेवक किंवा तलाठी किंवा शेतकरी मित्र यांच्या मोबाईलवर देऊन बाकी माहिती ऑफलाईन लिहून नंतर ऑनलाईन करावी असं बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी डॉक्टर गजानन गिरे सांगतात. केंद्राकडून विविध योजनांसाठी राज्याला एकच सर्व्हर देण्यात आला आहे. या सर्व्हरवर mahadbt, आधार लिंक, लाडकी बहीण, शिष्यवृत्ती अशा विविध योजना अवलंबून आहेत. भार झेलण्याची क्षमता वाढवण्याबाबत राज्य सरकारकडून केंद्राकडे मागणीही करण्यात आलेली आहे, पण यामध्ये अजूनही काहीही सुधारणा झालेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि नागरिकांना तांत्रिक अडचणीचा मोठा फटका बसतोय. तासनतास CSC केंद्र चालक अर्ज दाखल करण्यासाठी वाट पाहत थांबलेले असतात. रात्री गर्दी कमी होते त्यावेळी अर्ज भरावे लागतात. त्यासाठी उशिरापर्यंत जागरण करत अर्ज भरून घेण्याचं काम केलं जात आहे. काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत केंद्रचालक काम करतात, तरीही सर्व्हर संत गतीनं चालत असल्यामुळं अर्ज लवकर भरले जात नाहीत. याबाबतच्या तक्रारीत आता वाढ झाली आहे. महाडीबीटीवर शेतकरी ID open होत नाही, आधार लिंकच्या अडचणी येत, शासकीय चलन भरलं जात नाही, अर्ज भरून झाला तर तो सबमिट होत नाही आणि ही सर्व प्रक्रिया एखाद्या वेळेस सुरळीत झाली तर अर्ज पूर्ण होण्याची प्रक्रिया पार न पडता थेट साईटचं होम पेज उघडलं जातं. अर्ज अर्धवट राहतो, पुन्हा तीच प्रक्रिया करावी लागते. तासन तास यातच खर्ची होतात असं CSC केंद्रचालक सांगतात. दुसरीकडे ई पीक पाहणी करण्यासाठी सध्या शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. एक झाली की एक अडचण शेतकऱ्यांसमोर आ वासून उभा आहे. एका शेतातील ई पीक पाहणी करण्यासाठी संपूर्ण शेत फिरलो, मात्र कुठेही योग्य असं लाईव्ह लोकेशन आलंच नाही. स्वतःच्या शेतात उभा असताना तुम्ही लोकेशनपासून दूर आहात असं दाखवतं. काही शेतकऱ्यांनी एकाच शेतात बसून ई पीक पाहणी केली. वेगवेगळे गट नंबर, शेत सर्वे नंबर असताना सुद्धा एकाच जागेवरून ई पीक पाहणी केली जाते असंही शेतकरी सांगतायत. एकूणच काय तर महाडीबीटीच्या सर्व्हर खोळंब्यानं वैतागून गेलेल्या शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणीच्या खोळंब्याचा जाच सुद्धा सहन करावा लागतोय.
तुम्हाला DBT आणि ई पीक पाहणीत काय अडचणी येत आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.